मुळातच मी पहिलेच वर्ष माझं केळीचं. मी आज 6 लाख रुपये उत्पन्न घेतलेलं आहे. अजून माझा 15 टन माल रानात शिल्लक आहे. सर्वसाधारण 39-40 मी घरापाठीमागे 1 टन माल मला मिळतोच. आजपर्यंत उत्पादन मला सर्वसाधारण 42 टन मिळालेलं आहे. Seema Biotech यांचा गायडन्स यांच्यामुळेच मी आज पूर्णपणे सक्सेस झालेला आहे केळी बागेत.
नमस्कार शेतकरी मित्र हो, आपलं Seema Biotechच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एका यशस्वी केळी लागवड केलेल्या शेतीमध्ये, ज्याला आपल्या Seema Biotech या कंपनीचे केळी लागवड ते विक्री व्यवस्थापनेपर्यंतचे मार्गदर्शन लाभले आहे. याबद्दल अधिक माहिती व अभिप्राय जाणून घेत आहेत आपली कंपनी प्रतिनिधी अभिजित गुरव, शेतीमालक Pralhad Patil यांच्याकडून. चला तर मग जाणून घेऊया थेट शेतकऱ्यांच्या बांधावर.
नमस्कार, मी Seema Biotechचा प्रतिनिधी अभिजित गुरव. आज आपण कागल तालुक्यातील Kurukali या गावी आलेलो आहे. Pralhad Patil यांच्या शेतीमध्ये आलेलो आहे. आज आपण त्यांच्याकडून केळी लागवड विषयी माहिती घेऊया. नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार, मी Pralhad Krishnath Patil, Kurukali, तालुका कागल. हे आमच्या मळ्यात जे उभं आहे, आमच्या Kurukali ग्रामपंचायतीच्या पाठीमागल्याच बाजूला.
तुम्ही केळी लागणीपूर्वी ह्या क्षेत्रामध्ये कुठलं पीक होतं?
ह्या क्षेत्रामध्ये ऊस होता. ऊस निघाल्यानंतर आम्ही केळी लागण करायची ह्या नियोजनानेच आम्ही सुरुवात केली. त्यापूर्वी आम्ही केळी, आमच्याकडे शेणखत जास्त प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे ताग केला होता. ताग आम्ही मार्चमध्ये पूर्णपणे काढून घेतला. त्यानंतर मग मशागती चालू केली. फक्त केळी लागण करायची म्हणूनच ताग केला होता.
मशागतीमध्ये काय काय केलं तुम्ही?
मशागतीमध्ये ताग गाडते वेळेस पलटी घातली. त्यानंतर परत 15 दिवसानंतर दुसरी नांगरट केली, ट्रॅक्टरची पलटी घालून. मग रोटावेटर मारला.
मग 15 दिवस रान तापू दिले आणि मेच्या शेवटच्या आठवड्यात केळी लागण करायची ह्या हिशोबाने आम्ही बेड तयार करून घेतले.
जे बेड सोडलेले आहेत ते कसे सोडले तुम्ही?
बेड सोडत असताना ट्रॅक्टरच्या सहाय्याने 3 फुटी सरी मारली होती. 3 फुटी सरी मारल्यानंतर एक सरी मोडून रोटरच्या सहाय्यानं ते मोठा 4 फुटाचा बेड तयार केला आणि पाठ ह्यो 2.5-3 फुटाचा राहिलेला आहे.
हां हां
म्हणजे बेड 4 फुटाचा आणि पाठ 3 फुटाचा असं 7 फूट अंतर आमचे दोन ओळीतील आहे.
हां. आणि रोपातील?
ते रोपातील अंतर दोन रोपातील अंतर 5 फूट आहे.
हां, म्हणजे यांची जी लागण झालेली आहे ती 7 बाय 5 वरती झालेली आहे. तर आपली किती रोपं बसलेले आहेत या क्षेत्रामध्ये?
ह्या क्षेत्र 70 गुंठ्यामध्ये 2000 रोपं बसलेले.
जी रोपांची निवड केली आमच्या कंपनीकडनं आणायची, तर तुम्हाला त्या रोपासंदर्भ माहिती कोणी दिली?
हे आम्ही केळी लागवड करायचं म्हटल्यानंतर नियोजन केल्यानंतर आमचे मित्र भरत बेल्लवळेकर 2 वर्षापूर्वी Seema Biotech कंपनीकडून रोपं घेतली होती. त्यांची 10 गुंठ्याचे क्षेत्र होतं, पण क्वालिटी म्हणजे एक नंबर बाग होती. त्या हिशोबानेच आम्ही निर्णय घेतला की आपण बाबा Seema Biotechकडूनच रोपं घ्यावी. आणि दुसरी गोष्ट काय, त्यांनी मला सूचना केली होती की तुम्ही मोठा प्लॉट केल्यानंतर तुम्हाला व्हिजिटला तुमचं माणूस महिन्याला येणार कंपनीचा. मग व्हिजिट आपल्याला फ्रीमध्ये मिळते म्हटल्यानंतर आम्ही ते निर्णयच घेतला की बाबा आपल्याला कन्सल्टिंग पण होते चांगले, त्यामुळे आम्ही Seema Biotechची रोपं घ्यायचा निर्णय घेतला.
तर ही केळी रोपांची लागण कधी केली होती तुम्ही?
केळी रोपाची लागण मला कंपनीकडं रोपं 3 ऑगस्टला आली होती. 3 ऑगस्टला आल्यानंतर मी 5 दिवस त्यांना सेट व्हायसाठी इथं आमच्या रानातच ठेवली होती. तशी 8 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंत आम्ही त्यानंतर रानात लागण पूर्ण करून घेतली होती.
आता ह्या केळीसाठी पाण्याची व्यवस्था कशी केली तुम्ही?
केळीसाठी आम्हाला कंपनीचं जे पुस्तक मिळालं होतं त्यात पूर्णपणे त्यांनी उल्लेखच केलेला होता, म्हणजे Seema Biotech कंपनीकडे, की तुमचं ठिबक असेल तर केळी केलेले चांगले आहे. त्या अर्थी आम्ही निर्णय घेतला की पूर्णपणे आम्ही पूर्ण क्षेत्र डबल लाईन लेटर टाकून ठिबकच करायचं.
पाणी व्यवस्थापन झालं, तर याला खताची मात्रा किंवा खत तुम्ही कसं दिलं याला आता?
आत्तापर्यंत मी लागण केल्यानंतर सरळ खतं दिली होती, त्यानंतर भरणीच्या टायमाला सरळ खतं दिली, त्यानंतर मी ड्रीपमार्फतच वॉटर सोल्युबल खतं दिलेले आहे. ते पण Seema Biotechचे आपले आपणच तुम्ही येऊनच आम्हाला गायडन्स केला की बाबा काय कोणती खतं कोणत्या वेळी सोडायची आहेत ड्रीपमार्फत, सरळ खतं कोणती टाकायची आहेत, हे सरळ तुम्ही येऊन गायडन्स केला, त्यामुळे मी आज सक्सेस झालेला आहे.
तुम्हाला केळीवरती कोणता रोग, कीड यांचा प्रादुर्भाव जाणवला का?
रोप लागण केल्यानंतर सुरुवातीच्या पिरियडमध्ये थोडंफार करप्याचा प्रादुर्भाव वाटत होता. त्यानंतर तुमचा सल्ला घेतल्यानंतर ते कोणता 2 फवारणी केल्या, त्यानंतर पूर्णपणे करप्याचा प्रादुर्भाव कमी झालेला आहे.
किडीचा कोणता प्रादुर्भाव?
किडीचा असा फार मोठा काय प्रादुर्भाव झाला नाही.
आंतरमशागत जी आहे ती काय काय केली?
आंतरमशागत म्हणजे तण व्यवस्थापनासाठी भांगलणच केलेले आहे.
हां.
आम्ही कुठल्याही प्रकारचा तणनाशकचा वापर यात केलेला आहे.
हां. त्यानंतर बाळभरणी कधी केली?
बाळभरणी सर्वसाधारण रोप लागण झाल्यानंतर 2.5 महिन्यानंतर बाळभरणी केली आहे. पॉवर टिलरच्या साहाय्याने बाळभरणी करून घेतली.
आणि मोठी भरणी?
मोठी भरणी त्यानंतर 1 महिन्यानंतर मोठी भरणी पॉवर टिलरच्या साहाय्याने आम्ही मोठी भरणी करून घेतली.
म्हणजे 3.5 महिन्यानंतर तुम्ही मोठी भरणी केलेली आहे.
हां, मोठी भरणी पूर्ण केलेली.
लागण केल्यापासून रोपांची वाढ तुम्हाला कशी वाढते?
लागण केल्यापासून मला रोपांची वाढ अगदी समाधानकारक वाटते. कारण मी इतर बागा फिरल्यानंतर बघितलं तरी 5 फूट 6 फूट, आज माझी बाग 7.5 फुटाच्या वर गेलेली आहे आणि त्या पद्धतीनेच घड पण पडलेलं आहे.
हां. घड व्यवस्थापनासाठी जे औषध किंवा फवारणी जी होती ती काय काय केली तुम्ही?
घडावर फवारणीसाठी 052 34 आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी घेतली.
ठिबकमधून काय दिलं का?
ठिबकमधून प्रत्येक आठवड्याला 0-0-50 आम्ही ड्रीपमार्फत प्रत्येक आठवड्याला एक खत सोडलेलंच आहे.
त्यामुळे तुम्हाला घड भरणीसाठी चांगला फायदा झाला.
हो हो, ते आज तुमच्या समोरच त्याचे चित्र दिसते.
तर आता सांगा मला की लागण केल्यापासून पहिला तोडा तुमचा कधी चालू झाला?
लागण केल्यापासून सर्वसाधारण माझ्या 11व्या महिन्यात तोड चालू झाली, म्हणजे घड उतरणी चालू झाली. किमान 11व्या महिन्यात म्हणजे जुलैमध्ये माझे 15 जुलैच्या दरम्यान मी पहिली सुरुवात केली काढली. आज ऑगस्टमध्ये माझे 80% बाग पूर्ण झालेले आहे.
आपण घडाला जे वजन मिळालं त्यांना त्याविषयी माहिती देऊ. सर्वसाधारण तुम्हाला ॲव्हरेज काय भेटलं आहे या घडात?
मला आता घडाचं वजन म्हटलं तर माझी अपेक्षा होती 25 टना 25 किलोपर्यंत एक घड जाईल.
हं.
आज सर्वसाधारण 27-28 किलोपर्यंत एक घड जातो.
हं.
सर्वसाधारण आवरेजप्रमाणे मला चांगले म्हणजे सर्वसाधारण 39-40 मी घडापाठीमागे 1 टन माल मला मिळतो.
हं.
चांगल्या प्रकारे मला दर पण मिळाला आहे. आज सरासरी मला 15 रुपये दर बसलेला.
ते उत्पादन मिळालेलं आहे ते किती मिळालेलं आहे तुम्हाला?
आजपर्यंत उत्पादन मला सर्वसाधारण 42 टन मिळालेलं आहे. पूर्णपणे 42 टनच अक्युरेट झालेलं आहे.
हां
आज माझी बाग 80% पूर्ण झाली.
हां.
माझे 2000 झाडा रोपांपैकी जवळजवळ 1600 रुपये निघालेले, 400 रुपये अजून शिल्लक आहे.
हं, हं.
सर्वसाधारण मला अजून अपेक्षा 12 ते 15 टनाची अजून आहे.
आजपर्यंत तुमचा लागणीपासूनचा खर्च किती झालेला आहे
लागणीपासून माझा सर्वसाधारण खर्च 1,70,000 रुपये खर्च झालेला आहे.
आणि उत्पन्न कसं झालेलं आहे तुमचं?
उत्पन्न अपेक्षित मी उत्पन्न 5 लाखापर्यंत पकडलेलं आहे.
हां
5 लाखापेक्षा ऑलरेडी मी आज 6 लाख रुपये उत्पन्न घेतलेलं आहे.
हां.
अजून माझा 15 टन माल रानात शिल्लक आहे. त्यामुळे अपेक्षेपेक्षाही चांगलं माझं उत्पन्न झालेलं आहे.
तर तुम्हाला केळी पिकामध्ये पशु पक्षी किंवा वन्य प्राणी यांचा काय प्रादुर्भाव जाणवला का?
आता पशुपक्षी पक्ष्यांच्या बाबतीत आपण काय फार मोठं करू शकत नाही. वन्य प्राणी म्हटलं तर आपल्या इथं वानरांचं प्रमाण जादा आहे. त्यामुळे वानरांचा जरा प्रादुर्भाव दिसत असताना मी वेळोवेळी ते आता मी हे डबत फोडून ठेवलेले आहेत बघा, हे अशा प्रकारे प्रत्येक रानाच्या चारी बाजूने असे डबं ठेवलेले आहेत. त्यात शेणकुटाचे एक साईज पिटवून त्याच्यावर तंबाखूची आणि मिरचीची धुरी घालत होते. त्यांना काय वन्य प्राण्यांना कसलाही धोका नाही, फक्त त्या खताच्या येणंच ती वन्य प्राणी आपल्या शेतातून लांब जातात.
केळी पीक घेण्याबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देणार?
माझा तर पूर्णपणे विश्वास आता असा आहे की इतर कोण शेतकरी केळी करतो म्हणत असेल तर माझा तर पूर्ण सल्ला आहे की शेतकऱ्याला सांगण्याचं मत राहील की बाबा Seema Biotech रोपं घ्यावी, कारण ते आपल्याला इथून जवळ पण आहे आणि त्यांचा प्रतिनिधी येऊन आपल्याला प्रत्येक महिन्याला व्हिजिट करतो आणि आपल्याला ज्या अडीअडचणी आहेत त्याच्याविषयी मार्गदर्शन करून ते आपल्याला सहकार्य करतात.
आतापर्यंत जे तुम्ही केळीचं उत्पादन घेतलं त्यामध्ये Seema Biotech तर्फे तुम्हाला वेळोवेळी जे मार्गदर्शन मिळालं किंवा सल्ला मिळाला त्याविषयी थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
मुळातच मी पहिलेच वर्ष माझं केळीचं, ते केळीचं पहिलेच वर्ष असल्यामुळे मला त्यातलं कसलंही ज्ञान नव्हतं. ते तुमचे Seema Biotech तळसंदे या कंपनीकडून आम्हाला रोपं मिळालं, ते तुमचे अभिजित गुरव साहेब त्यांच्याकडूनच आम्हाला वेळोवेळी प्रत्येक महिन्याला सर्वसाधारणपणे येऊन व्हिजिट देऊन बांधावर येऊन आम्हाला ह्याच्याविषयी गायडन्स केलेला आहे. कुठल्या वेळी कोणती खतं वापरायची, कोणतं काय खत वापरायचे, कुठली फवारणी घ्यायची, बागाची परिस्थिती बघून सल्ला देत होते. आता ह्या केळीच्या उत्पादनाच्या बाबतीत आणि Seema Biotechचं मार्गदर्शन याविषयी मी पूर्णपणे समाधानी आहे. भारत बेंदवळकर आमचे यांचा सल्ला, Seema Biotech यांचा गायडन्स यांच्यामुळेच मी आज पूर्णपणे सक्सेस झालेला आहे केळी बागेत.